नमस्कार मित्रांनो, तर आपण आज बघणार आहोत की जी हिंदी सक्ती, तर तिच्या महाराष्ट्रामध्ये त्याचा जो हे झाला त्याच्याबद्दल खूप प्रोटेस्ट वगैरे ह्या गोष्टी सगळ्या झाल्या, खूप विरोध झाला त्या गोष्टीला. तर याची आपण जे sociological analysis आहे, म्हणजे सामाजिक ज्याचं विश्लेषण आहे, समाजशास्त्रीय विश्लेषण, तर ते आपण इथे बघू. तर आता मेन मुद्दा असा आहे की आपण हे का करतोय. तर पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा पण तुम्ही सोशोलॉजीचा, आता हे समजा इथे क्वेश्चन आहे आणि तुम्ही इथून आन्सर चालू करता, इथे इंट्रो लिहिताय तुम्ही, ठीक आहे, नंतर ही बॉडी तुमची, तर त्या बॉडीमध्ये तुम्ही समजा पाच पॉईंट असे लिहिताय आणि त्याच्यामध्ये जर एक्झाम्पल दिलं नाही तुम्ही त्या पॉईंट सबस्टॅन्शिएट करताना, म्हणजे सपोर्ट करताना, आणि ते एक्झाम्पल जर रेलेव्हंट नसलं, त्या पॉईंटशी कनेक्टेड नसलं, तर तुम्ही तिथे कमीत कमी एक ते दोन मार्काचा फटका खाऊ शकतात, जो की टॉपर तुमच्यापेक्षा जास्त मिळू शकतो. तर त्याकरिता आपण इथे हे बघितलं पाहिजे की नेहमी आपण जे पॉईंट्स देतोय त्याच्यासाठी आपण एक्झाम्पल प्रॉपर देतोय का आणि ते एक्झाम्पल रिलेव्हंट आहे का. आता हा झाला एक पहिला प्रकार. दुसरा प्रकार असा आहे की समजा तुम्हाला तो इश्यूच आहे डायरेक्ट की तुम्हाला हिंदी सक्तीवर जो प्रोटेस्ट झाला तर त्या प्रोटेस्टचं तुम्ही विश्लेषण करा, समाजशास्त्रीय विश्लेषण. तर मग त्यावेळेस तुम्हाला त्याचं जे ॲनालिसिस आहे पूर्ण इंट्रोपासून तर बॉडी, बॉडीमधले प्रोज आणि कॉन्सचे पाच पॉईंट असे करून मग परत कन्क्लुजन लिहिणं आणि याच्यामध्ये परत तीन तीन थिंकर टाकणं, तर हे सगळं जमलं पाहिजे. आणि त्या थिंकरचे बुक्सचे नावं हे तुम्हाला माहीत पाहिजे, त्यांनी जी थेअरी दिली, जे कन्सेप्ट दिले त्याचे नावं तुम्हाला माहीत पाहिजे. तर या अशा सर्व गोष्टी तिथे तुम्हाला करता आल्या पाहिजे. म्हणून आपण जे नॅशनल इश्यूज आहे किंवा करंट इश्यूज आहे त्यासाठी आपण वेगळी एक सिरीज चालू करतोय आणि या सिरीजमध्ये मग आपण हे बघणार आहोत की त्याचं पूर्ण त्या इश्यूला सोशोलॉजिकल त्याचा जो ॲनालिसिस आहे ते पूर्ण आपण हे बघणार आहोत. आणि असं भरपूरदा झालं आहे की मागच्या म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन असे बघ भरपूर आले की ज्याच्यामध्ये कोणता तरी एक इश्यू, जसा मागे मी टू मुवमेंट होता पा चार पाच वर्षापूर्वी खूप न्यूजमध्ये, तर त्यावेळेस मग त्या मी टू मुवमेंटचं sociological analysis पेपरमध्ये विचारलेलं होतं. तर म्हणून मग आपण ही सिरीज चालू करतोय, याच्यामध्ये आपण जे नॅशनल इश्यूज आहे, सोशल पॉईंट ऑफ व्ह्यूने जे इम्पॉर्टंट आहे, आपण त्याचं विश्लेषण बघणार आहोत. ठीक आहे, तर आपण आता वेळ न घालवता याला सुरुवात करू. तर याची जी हिंदी सक्तीचं जो निषेध झालाय, त्याला आपण जर बघितलं तर हिंदी लँग्वेज इम्पोजिशन प्रोटेस्ट असा आहे. तर तो का झाला? तर पहिली गोष्ट त्यांनी काहीतरी लहान मुलांच्या एज्युकेशनल पॉलिसीमध्ये पहिलीपासूनच हिंदी ही कंपल्सरी करण्याचा निर्णय घेतला गव्हर्नमेंटने आणि तिथे कुठेतरी मग राजकीय पक्षांकडून काही सामाजिक लेवलवर त्याच्या प्रोटेस्ट चालू झाला. तर इथे आपण आता पॉलिटिकल पॉईंट ऑफ व्ह्यू न बघता आपण त्याला सोशल अँगल कसा या गोष्टीला हे आपण इथे अभ्यासतोय. तर पहिली गोष्ट म्हणजे की जे इथले पॉलिटिकल लीडर्स होते किंवा जे कल्चरल ऑर्गनायझेशन्स आहे, वेगवेगळे सामाजिक संस्था आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे इथे कुठेतरी ह्या थ्री लँग्वेज फॉर्म्युला जो आहे त्याला ह्या पॉलिसी डिसिजनमुळे तडा गेला आहे म्हणे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्राची जी लिंग्विस्टिक प्राईड आहे, म्हणजे महाराष्ट्राचं जे भाषेचा जे अभिमान आहे तो कुठेतरी इथे त्याला पण तडा गेलेला आहे. तर ह्या गोष्टीचा तिथे निषेध केला गेला. आणि जर याला सोशल पॉईंट ऑफ व्ह्यूने बघायचं झालं तर इथे सोशलॉजीचं म्हणणं आहे की इथे कल्चरल इरेज करायचा प्रयत्न चालू आहे म्हणे. आणि कारण का कल्चरला डायरेक्ट लँग्वेजशी कनेक्ट केलं गेलेलं इथे. कोणत्याही समाजव्यवस्थेची की जी एक मूलभूत गोष्टी असतात किंवा त्याची जी आयडेंटिटी असते ती कशावरून ओळखली जाते, एक तर त्याचं कल्चर, त्याचं राहणीमान कसं आहे आणि ते कोणते रिलिजन फॉलो करतात, कोणती लँग्वेज वापरतात, कपडे कसे घालतात, जेवण कसं करतात, कोणत्या प्रकारचं करतात. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, एथनिसिटी वगैरे, त्यांची हिस्ट्री काय राहिली, त्यांची कॉमन जर हिस्ट्री असेल तर आपण आता आपली समजा महाराष्ट्राची कॉमन हिस्ट्री शिवाजी महाराजांपासून आपण त्यांना आपण एक हे बघतो, त्याला आपण एकमेकांना एक भाऊ म्हणून समजतो की हा मी मराठी तू पण मराठी, का तर आपली एक हिस्ट्री, एक कॉमन लँग्वेज आहे, आपली कॉमन कल्चर आहे. इथे गणपती फेस्टिवल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सेलिब्रेट केल्या जातात. म्हणून मग आपण एक कॉमन कल्चरमध्ये कॉमन एथनिसिटीमधले, तर मग इथे कुठेतरी त्या ज्या कल्चर इरेज केला जातोय त्याला आणि जी सेंट्रल पॉलिसी आहे त्याला कुठेतरी इथे विरोध केला जातोय. आणि ही जर हिस्टॉरिकली बघायला झालं तर सेंट्रल पॉलिसीला आपला म्हणजे मध्यम काळापासून तर मध्यम युगामध्ये जसं इथे यादवांपासून जे अलाउद्दीन खिलजीच्या काळात अपोज झाला होता. दुसरा परत शिवाजी महाराजांच्या काळात इथे त्यांना इथे औरंगजेबाला त्यांनी विरोध केला त्यांच्या त्याच्या पॉलिसीजला. तर इथे पहिल्यापासून एक रिजनल जे ॲस्पिरेशन आहे महाराष्ट्रात ते पहिल्यापासूनच तुम्हाला बघायला भेटेल इथे. आणि जो रिजनल नॅशनलिझम पण म्हणता येईल त्या गोष्टीला किंवा सब नॅशनलिझम नॅश तर तो इथे आपण महाराष्ट्र असल्याचा किंवा महाराष्ट्रीयन असल्याचा एक वेगळा गर्व आहे, तो आपली एक अभिमान आहे. तर तो इथे सेंट्रल पॉलिसी त्या गोष्टीला कुठेतरी घाव घालण्याचा प्रयत्न करते असं इथे सामाजिक संस्थांचं म्हणणं आहे. ठीक आहे, तर आपण आता ह्या गोष्टीला सुरुवात करू की थिंकर्स कसे बघतात किंवा थिंकरच्या ज्या थेरी आहे त्या इथे कशा लागू पडतात. तर सुरुवात करूया. पहिलं म्हणजे की ए आर देसाई आणि स्टुअर्ट हॉल नावाचे सोशलॉजिस्ट होते, त्यांनी आयडेंटिटी असर्शन अशी थेरी मांडली होती. थेरी म्हणजे कन्सेप्ट आहे त्यांची, आयडेंटिटी असर्शन. ती कोणाची आहे? स्टुअर्ट हॉलची. तर ते असे म्हणतात की मराठी भाषेसाठी जो प्रोटेस्ट चालला, जो निषेध चालला होता, तर तो कुठेतरी रिजनल आयडेंटिटीचा असर्शन आहे म्हणे ते. रिजनल आयडेंटिटीचा असर्शन म्हणजे जी आपली रिजन म्हणजे महाराष्ट्र लेवलची जी आयडेंटिटी आपली, तिचा कुठेतरी आपण अभिमान बाळगतोय आणि त्याला आपण प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतोय म्हणे, जे की खोडल्या जाण्याचा सेंट्रल पॉलिसीमधून प्रयत्न केला जातोय. तर आता सेंट्रल पॉलिसीचा उद्देश एवढाच होता की इथे होमोजनायझेशन झालं पाहिजे म्हणे. होमोजनायझेशन म्हणजे कसं की पूर्ण भारतात एकच लँग्वेज आली असली पाहिजे किंवा कॉमन लँग्वेज एक असली पाहिजे की ज्याच्यानी प्रत्येकाला संभाषण करायला सोपं जाईल आणि पॉलिटिकल लेवललाही झालं, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलला एक लँग्वेज असली म्हणजे सगळ्या गोष्टी सोप्या होतात असं त्यांचं म्हणणं आहे. बट बाकीचे राज्य जसं तमिळनाडू, कर्नाटका, त्यात महाराष्ट्र पण इन्क्लूड होतं, तर त्यांना असं वाटतं की फक्त हिंदीच का, हिंदीत फक्त चार ते पाचच जे राज्य आहे तेच बोलतात, मग बाकीच्या राज्यांना तुम्ही सक्ती का करतायत म्हणे. तर असं होतं. तर इथे मेन त्या पॉलिसीचे कारण जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवल किंवा होमोजनायझेशन हे त्यांचं मेन एक कारण होतं. पण इथे आयडेंटिटी असर्शनमधून असं सांगतं की ही एक लँग्वेज म्हणजे एक आयडेंटिटी म्हणे आणि ती प्रस्थापित करण्याचा प्रयत्न ह्या निषेधामधून झालेला आहे.
आणि लँग्वेज ही त्यांच्या स्टुअर्ट हॉलच्या मते ही एक की मार्कर आहे म्हणे, बाकीच्या राज्यांपेक्षा किंवा बाकी पूर्ण देशाच्या लेवलवर एक डिस्टिंक्टिव्ह किंवा एक वेगळेपण आणण्याचा हे की मार्कर आहे म्हणे लँग्वेज म्हणजे. आणि प्रत्येक राज्य तसंच आहे. कन्नड एक तर कन्नड भाषेचा अभिमान त्या राज्याला असणार आहे, जसं मराठी तर मराठी भाषेचा. आणि मराठी भाषेला मराठी भाषा ही आपल्याला बाकीच्या राज्यांपेक्षा वेगळे बनवते. का काय वेगळे आहे आपल्याकडे, तर मराठी भाषा ही स्टुअर्ट हॉल म्हणतात. याच्यावर ए आर देसाईंनी रिजनल मुवमेंटचा स्टडी केला होता. ए आर देसाई जे आपण मार्क्सिस्ट आपण स्टडी केले होते, त्यांनी रिजनल मुवमेंट्सवर त्यांचा स्टडी आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की भारतात असे रिजनल मुवमेंट जे झाले तर भरपूरदा असं झालंय की लिंग्विस्टिक आयडेंटिटी ही जपण्यासाठी भरपूर मुवमेंटची सुरुवात झाली किंवा ती एक स्पार्किंग पॉईंट आहे म्हणे तो. जेव्हा तुम्ही लँग्वेजला हात घालताय किंवा लँग्वेजमध्ये काही बदल करण्याचा प्रयत्न करताय तर तिथे हा स्पार्किंग पॉईंट झालाय त्या राज्यामध्ये किंवा त्या भागामध्ये रिजनल मुवमेंट चालू करण्यासाठी, असं ए आर देसाईंचं म्हणणं आहे. ठीक आहे. दुसरा पॉ हे झालं पहिले sociological analysis म्हणजे थिंकर्स. सेकंड कल्चरल हेजुमोनीबद्दल बोललं जातं. हे ते कोणी दिले? अँटोनियो ग्राम्स्की हे सोशलॉजिस्ट होते. त्यांनी कोणती थेरी दिली? कल्चरल हेजुमोनी. आता हे पॉलिटिकल सायंटिस्ट टाईप होते ते. तर त्यांनी काय सांगितलं की हे आता हेजुमोनी म्हणजे काय, की डॉमिनेट करणं. एखादा समाज आहे समजा जास्त लोकसंख्येवाला समाज, तो तो कमी लोकसंख्येवाला म्हणजे मायनॉरिटीला तो दबाव आणण्याचा प्रयत्न करतो. तर तर ती दबाव आणण्याचा प्रकार हे वेगवेगळ्या प्रकार असू शकतो. एक तर कल्चरल असू शकतो, पॉलिटिकल असू शकतो किंवा दुसऱ्या कोणत्या मार्गाने असू शकतो, इकॉनॉमिकल असू शकतो. तर ती एक हेजुमोनी होती म्हणे. तर इथे एक कल्चरल हेजुमोनी एक प्रकार आहे, त्यांनी सांगितलं आहे की हिंदी सक्ती किंवा हिंदी इम्पोजिशन हा एक सेंट्रल किंवा हिंदी भाषिक राज्यांचा कल्चरल हेजिमोनी आणण्याचा एक प्रयत्न आहे म्हणे. आणि याच्याने काय दाखवतं की डॉमिनंट सेंटर आहे ते हेजिमोनी आणतंय. डॉमिनंट सेंटर म्हणजे जे हिंदी भाषिक याच्यात जे आपलं मेन कॅपिटल आहे तिथून एक सक्ती आणण्याचा प्रयत्न केला जातोय. पण म्हणे की ह्या जो मराठीचा म्हणजे हिंदी विरुद्ध जो प्रोटेस्ट झाला तर तो प्रोटेस्ट हा त्या हेजिमोनीला काउंटर हेजिमोनी मुवमेंट तयार झाली म्हणे.
counter hegemony movement. ठीक आहे. आणि लोकल लँग्वेज चा जो राईट आहे तर तो हे इथले जे लोक आहे मराठी लोक हे त्या कल्चरल डॉमिनेशनला विरोध करताय. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण दोन थिंकर आपण बघितले आहेत. तर आता बाकीचे थिंकर आपण इथे बघू. तर तिसरे थिंकर ते म्हणजे बेनेडिक्ट अँडरसन आहे. तर बेनेडिक्ट अँडरसन यांनी इमॅजिन कम्युनिटी नावाची थिअरी मांडली होती. इमॅजिन्ड कम्युनिटी, हे लक्षात ठेवा, हे नावं तुम्हाला लक्षात राहिले पाहिजे, कारण का ते आन्सरमध्ये समजा लिहायची पाळी आली तर हे तुम्हाला लिहिता आली पाहिजे. ही कोणी थिअरी दिली? बेनेडिक्ट अँडरसन. ठीक आहे. तर यांचं असं म्हणणं होतं की एक कम्युनिटी, समजा कम्युनिटी कधी तयार होते, समजा तिची कॉमन हिस्ट्री असेल, लँग्वेज असेल, त्याची एथनिसिटी एक कॉमन असेल, एक रेसचे असणार ते. तर हे जेव्हा एक कम्युनिटी ही स्वतःला म्हणजे समजा काही लोक आहेत तर ते स्वतःला एक कम्युनिटी कधी समजतात, जेव्हा ते त्यांची लँग्वेज वगैरे ही शेअर्ड असते, शेअर्ड कल्चर, लँग्वेज, हिस्ट्री ही कॉमन असेल त्यांची, तेव्हा ते त्या ती कम्युनिटी स्वतःला इमॅजिन कम्युनिटी असते म्हणे. म्हणजे स्वतःला ते त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या डोक्यामध्ये ते एक कॉमन असतात म्हणे. सर सगळे एकमेकाला भाऊ समजतात किंवा बहिणी समजतात, म्हणजे असं एकजूट राहण्याचा प्रकार आहे तो म्हणे एक. तर म्हणे ही इमॅजिन कम्युनिटी कशाला जन्म देते म्हणे, ही रिजनल नॅशनलिझमला जन्म देते म्हणे. आणि ॲक्च्युली जी लँग्वेज आहे तिथूनच खरा रिजनल नॅशनलिझम त्याचा जो आयडेंटिटी मार्कर आहे तो तयार होतो आणि तो मग ह्या रिजनल नॅशनलिझमला जन्म देतो. ठीक आहे. आता पुढची थेरी ही सिम्बॉलिक इंटरॅक्शन इंटरनॅ इंटरॅक्शनिझमची आहे. सिम्बॉलिक इंटरॅक्शनिझम.
आता सिम्बॉलिक इंटरॅक्शनिझम काय आहे, जसं आपण बघतो की काही मार्क्सिस्ट असतात, काही फंक्शनलिस्ट असतात, स्ट्रक्चरल फंक्शनलिस्ट असतात, तसे सिम्बॉलिक इंटरॅक्शनिझम आहे. तर सिम्बॉलिक इंटरॅक्शनिझम म्हणजे की ते सोशलॉजिस्टना काही गोष्टींना एक सिम्बॉल म्हणून बघतात. जसं की खुर्ची आहे, हा एक सिम्बॉल आहे. कशाचा? हा खुर्ची ही एक बसण्याचा किंवा श- शाळेमधला एक सिम्बॉल आहे, जिथं शिक्षक नेहमी बसला जातो. तर जी समजा खुर्ची, तिला नेहमी एक इज्जतीचं किंवा हाय स्टेटसचं सिम्बॉल बघितलं जातं. समजा ती जर एखाद्या ऑफिसमध्ये असेल तर एका कलेक्टरची खुर्ची म्हणजे ही खूप मोठी समजली जाते, तिला एक स्टेटस आहे म्हणे. आणि इवन पॉलिटिशियनचे लेवल, समजा प्रधानमंत्रीची खुर्ची आहे तर तिच्यावर बसण्यासाठी कित्येक लोक आतुरतेने वाट बघत असतात. तर अशी ही गोष्ट आहे. तर त्याला ते सिम्बॉलिक गोष्टी बघतात आणि त्या सिम्बॉलमुळे काही लोकांमध्ये इंटरॅक्शन होणार असेल त्या सिम्बॉलच्या मार्फत, तर मग त्याला ते symbolic interaction point of view बघतात. तर याचे जे सोशलॉजिस्ट आहे ते म्हणजे आहे हर्बर्ट ब्लूमर. ठीक आहे. याच्यामध्ये अजून तुम्ही जेव्हा पेपर वन वाचाल त्याच्यामध्ये पण भरपूरसे थिंकर, जी एच मीड वगैरे, तर हे मेन जे फाउंडर होते ते हे सिम्बॉलिक इंटरॅक्शनिझमचे, ते म्हणजे हर्बर्ट ब्लूमर. तर ते जसं म्हणतात की सिम्बॉल सिम्बॉल कोणता पण असू शकतो, तर त्याच्यावरून जे इंटरॅक्शन होतं ते म्हणजे सिम्बॉलिक इंटरॅक्शन. तर या केसमध्ये सिम्बॉल हा मराठी लँग्वेज आहे आणि हा सोशली कन्स्ट्रक्टेड आहे, म्हणजे हा समाज व्यवस्थेवरून हा निर्माण झालेला सिम्बॉल आहे म्हणे. आणि याला कोणीतरी रिस रिप्लेस करायचा प्रयत्न करताय तर मग रेजिस्टन्स येतोय म्हणे. इथे रेजिस्टन्स म्हणजे विरोध व्हायचा प्रयत्न होतोय म्हणे, जर याला चेंज करायचा प्रयत्न केला ह्या सिम्बॉलला. तर सिम्बॉल हा किती महत्त्वाचा आहे, जसं वरती आयडेंटिटी मार्कर म्हणून सांगितलं स्टुअर्ट हॉलनी, सेम गोष्ट यांनी इथे हर्बर्ट ब्लूमर बोललेले. ठीक आहे. नंतर येतो सबल्टन पर्स्पेक्टिव्ह. सबल्टन म्हणजे जे मायनॉरिटीमध्ये असतात किंवा ज्यांचा आवाज दाबलेला दाबला गेलेला असतो त्यांना सम त्यांना म्हणतात सबल्टन. तर सबल्टन मोस्टली हे दलितां वगैरे त्यांच्यासाठी वापरलं जातं, पण ह्या केसमध्ये पण आपण म्हणू शकतो की एक थिंकर आहे सोशलॉजिस्ट गायत्री स्पिवाक, तर त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा सबल्टन लोकांची, आता सबल्टन इथे म्हणजे मायनॉरिटीबद्दल बोललं जातं आहे. आता जर भारताच्या लेवलला आपण विचार केला, जर हिंदी ही मेजॉरिटी आहे तर मराठी ही मायनॉरिटीमध्ये समजलेली, म्हणजे ॲज कम्पेअर टू कमी लोक वापरतात मराठी, म्हणून मग त्याला म्हटलं गेलं की ही सबल्टन व्हॉइस हा इथे डॉमिनंट व्हॉइसच्या खाली दाबला गेला आहे म्हणे, किंवा दाबला जातोय ह्या अशा प्रकारच्या पॉलिसी आणल्यामुळे. तर त्याच्यामुळे मग तिथे परत विरोध होण्याचा प्रयत्न होतो आणि रेजिस्टन्स होतोय म्हणे इथे. आणि जी मराठी स्पीकिंग कम्युनिटी आहे तर ती रिक्लेम करते म्हणे आपला लिंग्विस्टिक आवाज, म्हणजे स्पेस म्हण म्हणजे सांगायचं झालं तर तिथे त्यांना असं वाटतं की त्यांचा जो स्पेस आहे म्हणे, भाषा बोलण्याचे जे स्वातंत्र्य आहे हे कुठेतरी दाबलं जात आहे आणि ह्या प्रोटेस्ट मार्फत ते परत ते रिक्लेम करायचा प्रयत्न करतायत ती गोष्ट. ठीक आहे, तर हे असं सांगतात सबल्टन पर्स्पेक्टिव्हमध्ये. आता अजून एक थिंकर येतात, ते म्हणजे पियरे बोर्दो. नावं तरी पहिल्या वेळेस थोडे अवघड वाटले तरीही ते नंतर सारखे वापरून त्यांचं इझी होऊन जातात. तर हे कॅपिटलबद्दल बोलतात. कॅपिटल म्हणजे नुसतंच पैशाबद्दल नाही, तर वेगवेगळ्या टाईपचे कॅपिटल असतात म्हणे, आणि वेगवेगळ्या समुदाय हे वेगवेगळे कॅपिटल होल्ड करतं म्हणे. आता जसं उदाहरणार्थ झालं तर मारवाडी समाज आहे किंवा जो बिझनेस कम्युनिटी ही इकॉनॉमिक कॅपिटल हँडल करते म्हणे, त्यांच्या होल्ड त्याच्यावर आहे म्हणे. तर त्यामुळे मग ते त्या क्षेत्रात पुढे. आता समज झालं तर साऊथमधले लोक हे मॅथ्समध्ये जास्त हुशार असतात, तर ते इंटेलेक्च्युअल कॅपिटल याच्यावर होल्ड ठेवतात म्हणे, तर त्यामुळे ते त्या क्षेत्रात जास्त हुशार आहे, असं त्यांचा एक पर्स्पेक्टिव्ह आहे. तर त्यांनी वेगवेगळ्या टाईपचे कॅपिटल दिले. तर त्यांचं असं म्हणणं आहे की लँग्वेज हे एक लिंग्विस्टिक कॅपिटल आहे म्हणे, म्हणजे त्या समुदायाचं किंवा कम्युनिटीचं ते एक लिंग्विस्टिक कॅपिटल आहे म्हणे. आणि ते कॅपिटल कुठे कुठे वापरलं जातं, एकतर त्या स्टेटची म्हणजे महाराष्ट्राची ह्या केसमध्ये इकॉनॉमी ही मराठीवर चालते, स्कूल्समध्ये मराठीवर चालतं. आता शाळांमध्ये जर चेंज केलं तर इकॉनॉमी पण पुढे चेंज होईल, बिझनेसमध्ये पण मराठी चालते, आणि पॉलिटिकल याच्यामध्ये म्हणजे महाराष्ट्र भवनमध्ये तिथे मराठी चालते. जर आपण हिंदी सक्ती आणून जर इथेच आपण जर घाव घातला तर बाकीच्या ठिकाणी पण हिंदी लागू पडायला वेळ नाही लागणार आणि तिथे पण ती लागू होईल हळूहळू प्रत्येक ठिकाणी बॅनरवर, शाळांच्या पुस्तकांमध्ये, बाकी इकॉनॉमीमध्ये पण मराठी वापरायला चालू करतील, बिझनेसमध्ये, महाराष्ट्र भवनामध्ये जसं इकडे मराठी हिंदी लागू होऊन जाईल किंवा हिंदी मराठीचा वजन कमी करेल, अशी मराठी लोकांना भीती आहे का. आणि ती कशावरून येते तर ती त्यांचं लिंग्विस्टिक कॅपिटल आहे ते कुठेतरी हरवलं जात आहे असं पियरे बोर्देव म्हणतात. आणि त्यांचं कारण हेच आहे की ह्या या सर्व गोष्टींमधून मराठी हटून जाईल किंवा मागे पडून जाईल हिंदीपेक्षा, ही त्यांना भीती आहे असं पियरे बोर्देव म्हणतात. ठीक आहे, तर हा एक त्यांचा चांगला पर्स्पेक्टिव्ह आहे. अजून आपण पुढचं थिंकर बघू.
तर पुढचे थिंकर आहे हे पॉल ब्रास. आता हे पॉलिटिकल सायंटिस्ट आहे. तर ते मोस्टली ह्या गोष्टीला रिजनलिझम वर्सेस नॅशनलिझम ह्या पॉइंटनी बघतात ते. कोण? Paul Brass. तर त्यांचं असं म्हणणं आहे की दोन टाईपच्या आयडेंटिटी असतात म्हणे. एक म्हणजे प्रायमोर्डियल आयडेंटिटी असते म्हणे आणि दुसरी इन्स्ट्रुमेंटल आयडेंटिटी असते. तर याच्यामध्ये प्रायमोर्डियल आयडेंटिटी म्हणजे जी ट्रेडिशनल आयडेंटिटी आहे, आपण ती आधीपासून बघतोय ती आयडेंटिटी आणि हिस्टॉरिकली ज्याला आपण म्हणू शकतो, तर ती आयडेंटिटी ती म्हणजे प्रायमोर्डियल आयडेंटिटी. ठीक आहे. आणि इन्स्ट्रुमेंटल म्हणजे जी पॉलिटिशियन्स वगैरे हे वापरतात किंवा ज्याला आपण म्हणतो ना जी कॉमन रोजच्या रिॲलिटीमध्ये जी आहे, तर ती वाली आयडेंटिटी. तर त्यांचं असं म्हणणं आहे की जे महाराष्ट्राचे जे पॉलिटिशियन्स आहे ते ह्या म्हणजे आता इथे सांगायचं झालं तर प्रायमोर्डियल आयडेंटिटी म्हणजे की ते इथे कल्चरली आपण बघतोय प्रायमोर्डियल आयडेंटिटी, ती आपली एक आयडेंटिटी आपण ते वापरतोय त्या लँग्वेजला. पण इथे इन्स्ट्रुमेंटल म्हणजे त्या गोष्टीचा काहीतरी वापर होतोय, आपण ते सेल्फ इंटरेस्टसाठी म्हणा किंवा पॉलिटिकल इंटरेस्टसाठी म्हणा, तर ही गोष्ट इथे वापरली जाते पॉलिटिशियन्सकडून. आणि सेम ह्या केसमध्ये त्यांना असं सांगायचं की जी मराठी लँग्वेज आहे किंवा मराठी लँग्वेजचा वापर हा तिथे पॉ पॉलिटिकल इंटरेस्टसाठी केला जातोय. तो कशामार्फत केला जातोय? तर तो केला जातोय ह्या इन्स्ट्रुमेंटल आयडेंटिटीमुळे.
ठीक आहे. आणि त्या आता मराठी ही लँग्वेज ही म्हणजे आपली एक आयडेंटिटी आहे किंवा तिला भडकून ह्या सगळ्या गोष्टी इथे केल्या जात आहे आणि त्याच्याने मग जो मॉब आहे त्याला त्याच्याकडून पब्लिक सपोर्ट मागितला जातोय म्हणे. ठीक आहे. तर इथे कुठेतरी पॉलिटिशियनचा एक सेल्फ इंटरेस्ट किंवा पॉलिटिकल इंटरेस्ट आहे असं पॉल ब्रास म्हणतात आणि ते ह्या इन्स्ट्रुमेंटल जो आयडेंटिटी आहे त्याला त्याचा वापर करून हा पब्लिक सपोर्ट आणि मिळवायचा प्रयत्न करताय म्हणे. ठीक आहे. तर असं आपण टोटल हे बघितलं. तर याच्यानंतर लास्टला कन्क्लूड करायचं झालं तर एक अजून एक पॉलिटिकल सायंटिस्ट आहे रजनी कोठारी म्हणून, तर ते याच्यावर म्हणतात की आपण नॅशनल इंटिग्रेशन आणि रिजनल ऑटोनॉमी म्हणजे जे त्या भागाची जी ऑटोनॉमी आहे, त्यांची जे स्वायत्तता आहे ती मेंटेन ठेवणं आणि तरी आपण एका नॅशनल लेवलला एकत्रीकरण करायचा जो आपला विचार आहे, ह्या दोन्ही गोष्टींचा जेव्हा आपण समतोल साधतो तेव्हाच हे कुठेतरी हे असे प्रोटेस्ट आहेत ते नाही होत आणि रिजनल ॲस्पिरेशन्स कमी होतात आणि जो लोकांमधला जो द्वेष आहे, तो राग आहे, तो कुठेतरी कमी होतो आणि एक पीस मेंटेन होतो म्हणे, शांतता राखली जाते इथे अशा गोष्टींमुळे. तर ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला बॅलन्स करायची गरज आहे म्हणे. तर त्याच्यामुळे दोन्हींना धक्का न लागता आपण हे साय सा साध्य करता आलं पाहिजे आपल्याला. ठीक आहे. तर मग अशा प्रकारे आपण याचं ॲनालिसिस बघितलेलं आहे, जे की समाजशास्त्रीय विश्लेषण. तर आपण इथे थांबूयात.